नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पतीचा त्याच्या पत्नीने व तिच्या प्रियकराने मिळून केला पतीचा खून. शेवगाव तालुक्यातील विजयपूरची घटना शेवगावसह पैठण तालुका हादरला. शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ दिंडे. याबाबत सविस्तर वृत्त असे की लौकिक अर्थाने शेवगाव तालुक्यात असलेल्या परंतु पैठण तालुक्यातील डाकेफळपासून जवळ असलेल्या विजयपूर तालुका शेवगाव येथील अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पतीचा त्याच्या पत्नीने व तिच्या प्रियकराने मिळून पतीचा खून. शेवगाव तालुक्यातील विजयपूरची घटना केलेल्या गुन्ह्यातील आरोपींना शेवगाव पोलिसांनी 12 तासाच्या आत गजाआड केले. शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 5/10/2024 रोजी सायंकाळी 18 वाजण्याच्या सुमारास विजयपूर गावामधील अनिल ज्ञानदेव जगदाळे व त्याची प्रेयसी या दोघांमध्ये बरेच दिवसांपासून असलेल्या अनैतिक प्रेमसंबंधाच्या कारणावरून ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव वय 32 वर्ष, राहणार विजयपूर, तालुका शेवगाव यास आरोपी नामे अनिल ज्ञानदेव जगदाळ याने डोक्यावर, हातावर, छातीवर लोखंडी गजाने मारहाण करून त्यास गंभीर जखमी करून जीवे ठार केले होते. म्हणून मयत ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव याचे वडील पांडुरंग बाबासाहेब जाधव यांनी वरील दोघांविरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 801/2024, भारतीय न्याय संहिता कलम 103(1) प्रमाणे दिनांक 5/10/2024 रोजी गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक समाधान नांगरेसो यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून वेगवेगळी दोन पोलीस पथके बिडकीन, पैठण व छत्रपती संभाजीनगर भागात रवाना करण्यात आली होती. तसेच आरोपी नामे व त्याची प्रेयसी असे दोघांना पोलीस पथकाने आरोपीची ओळख पटवून ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्याविषयी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपीने खुनाच्या गुन्ह्यात कबुली दिल्याने एका आरोपीस काही तासात तसेच इतर साथीदार प्रेयसी आरोपी यांना 12 तासाच्या आत अटक करण्यात आली आहे. आरोपीची नावे अनिल ज्ञानदेव जगदाळे वय 23 वर्ष, त्याची प्रेयसी, दोघे राहणार विजयपूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासो अहमदनगर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे अहमदनगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील सो उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री समाधान नांगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुंदरडे, पोलीस शिपाई Amol Pawar, police head constable Nakade, police head constable Nilesh Maske, police head constable Nitin Bhatane, police head constable Kishor Kale, police Naik Sambhaji Dhaytadak, police constable Shyam Gunjal, Police constable Dhaktode, police constable Santosh Wagh, police constable Rahul Khedkar, police constable Prashant Andhale यांनी केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री समाधान नागरे हे करीत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.